कधी काळी मनसेत असलेले भाजपचे आमदार Ram Kadam यांनी या प्रकरणावरती कपिलला काय इशारा दिलाय जाणून घेऊयात.
ज्या प्रकारे आपण तक्रार दिली आहे, 24 तास झालेत, अद्याप कपिल शर्माकडनं नाव देण्यात नाही आलंय. महानगरपालिकेकडनं एक पत्रही त्यांना देण्यात आलंय की तुम्ही त्यांचं नाव सार्वजनिक करा, कारवाई ते करतील आणि सगळं हे प्रकरण कॉन्फिडेन्शियल ठेवण्यात येईल, पण त्यानंतरही ते नाव सार्वजनिक करत नाहीये.
असं आहे की जवळपास 24 तास झाले बीएमसी मधल्या भ्रष्टाचाराची हे प्रकरण त्यांनी पूर्ण देशाच्या समोर मांडलं, स्वागत आहे. पण त्याचं 99% काम मीच पूर्ण केलंय. पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार द्यायचंही काम मी केलंय. आता फक्त त्यांनी कोणी लाच मागितली त्याची नावं त्यांनी द्यायला पाहिजेत. का नावं देत नाहीत ते? असं कोणाचा दबाव आहे त्यांच्यावर? कोणी त्यांना धमकावतंय त्या बाबतीत? नेमकं खरं कारण काय? कारण गुन्हा करणं आणि गुन्हेगारांची नावं न सांगणं हे अक्षम्य आहे. जर ते नावं देणार नसतील इथून पुढच्या 24 तासात तर निश्चितपणे त्याच्या घराच्या समोर जाऊन अत्यंत शांतपूर्ण पद्धतीनं हा देश भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे या भावनेनं एक भारताचा नागरिक म्हणून त्यांच्या घरासमोर आम्हाला धरणी करावे लागतील. जेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की आम्ही जो दोषी असेल त्याला कठोरमध्ये कठोर शासन करू, मग एवढं असताना सुद्धा कपिल शर्मा का घाबरतोय?
ज्यांच्यावर आरोप लावतो त्यांचं म्हणणं आहे की महानगरपालिका निवडणूक आली म्हणून अशा प्रकारचे आरोप होत आहेत. कपिल शर्मा एक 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 मार्ग आहे या पूर्ण राजकारणाचा, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं?
मला असं वाटतं या देशामध्ये दोन गोष्टी राजकारणाविरहित असाव्यात. एक देशातला आतंकवाद आणि दुसरा या देशामध्ये होऊ घातलेला भ्रष्टाचार. या दोन्हीही गोष्टी सर्व राजकीय पक्षांनी एकत्र मिळून याच्या विरोधात युद्ध केलं पाहिजे, याच्या विरोधामध्ये लढलं पाहिजे. आम्ही कपिल शर्माच्या पाठीशी आहोत. त्यांनी त्या जे कोण अधिकारी असतील त्यांची नावं द्यावीत आणि 24 तास झालेत, आणखी 24 तास घ्यावेत, पण अधिकाऱ्यांची नावं कपिल शर्माला लपवता येणार नाहीत. आणि जर येणाऱ्या 24 तासाच्या आत त्यांनी नावं दिली नाहीत तर त्यांच्या घरासमोर एक भारताचा नागरिक म्हणून हा Ram Kadam स्वतः धरणे आंदोलन करेल.